पोखरकरवाडी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघाच्या. गाडी आले पायथ्यावर लक्ष द्या. गाडी आले बघा, एक गाडी बाहेर गेले, कृपया लक्ष द्या. बाहेरून गाडी आले, टोकन नाही, जाऊ द्या, पावती घेऊन चला खाली. हाय गावदी प्रसन्न जियांशी देवीदास पाटील चिखलोल यांना जोर दिला. चेरोबा प्रसन्न लोकेश दीपक अँकर खांडस.
गाडी आली पाहिजे
संजय ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व बघा.
ना. आता आले शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद. वावशीचे आमचे जुने शर्यतकार मनवे या ठिकाणी आल्यात, आपलं स्वागत आहे. गाडी आणली असली तर गाडी जमून घ्या लवकर. मनवे आणली ना, जमून घ्या. चव्हाण, चव्हाणची गाडी आली बघा या ठिकाणी आणि ते आल्यात, आपलं स्वागत आहे, धन्यवाद. हर्षद कुमार आलाय, गोट्याभाऊ आला या ठिकाणी, स्वागत आहे, धन्यवाद.
आणि स्वर्गीय काल्यादा ग्रुप वांगणी यांना जोर झाले. गुंजन तेजस मशे पोशीर, गुंजन तेजस मसे केला इथं, गुंजन तेजस लिये पोशीर.
दत्ताराव आपलं या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे, धन्यवाद. चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या सर्व.
चला इकडे मोहीन रईस बापसेकर सावेलेकरांची गाडी पायथ्यावर चालले बघा. गुड्डू शेठ पटेल सावेल यांची गाडी पायथ्यावर चालले
ज्ञानेश्वर दत्ता पाटील वडवल खालापूर आपण या ठिकाणी आले असेल स्वागत आहे. तसेच ज्ञानेश्वर भोईर आपण या ठिकाणी आले असेल स्वागत आहे. तसेच दत्ता भोईर पेन मांगरोल आपण या ठिकाणी आले असेल स्वागत आहे.
बघा. इकडे सुंदर गाडी निघाली. आई गावदी प्रसन्न भडवलकरांचा साज निघाला. डॉल्फिन आणि सर्जाची गाडी सुंदर अशी गाडी पायथ्यावर चालले. सुंदर गाडीचा सुंदर ड्रायव्हर आहे उमेश ड्रायव्हर वडवलीकर. गाडी आली पायथ्यावर बघा, लक्ष द्या.
गाडी आली बा पाहिजे उकरू आले, आपण गाडी काढ, आपला जोड खाली गेलाय पाहिजे. गाडी आली बघा. चला उकरू आले, आपली गाडी खाली जाऊ द्या, आपला जोड खाली गेलेला आहे.
धर्मराज कृष्णा पाटील वाशिवली वडगाव वाशिवली आपण या ठिकाणी आले असेल, आपलं स्वागत आहे. बालकृष्ण म्हात्रे होयाल बालापवार होयाल आपण या ठिकाणी आले असेल, आपलं स्वागत आहे, धन्यवाद.
आणि बिंदोरचे गुलालचे मानकरे जे हनुमान प्रसन्न वाकस यांचा छोटा वासरू बघा. मंगेश शेठ वैखरे, कैलास शेठ वैखरे, संतोष शेठ वैखरे, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. बिंजोरचे गुलालचे मानकरे आपलं अभिनंदन. छोटा बलमा पळाला बघा वाकसकरांचा आणि सर्वज्ञ कैलास वैखरे वाकस यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
हा मायरा चेतन केवण्या ढवलेबडा, मायरा चेतन केवण्या ढवलेबडा यांना जोर झाले. रिद्धी महेश दरोडा खरवंडावाडी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. ताबडतोब बैला खाली जाऊ द्या. गाडी आले पाहिजे बघा. पुन्हा एकदा गाडी बाहेर गेले, गाडी बाहेरून आले बघा.
आत्ता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
बघा गाडी आवरा, गाडी आवरा ती हात करा गाडीला, थांबल गाडी, गाडीला हात करा, गाडी थांबेल ती. हा नारायण विरुद्ध हंसिका हरेश म्हात्रे ढवलेबडा ही प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. हा बघा इकडे उकरुलकरांचा शंभू निघाला. सुंदर अशी गाडी पायथ्यावर चालली बघा. सोनूताई थोरवे उकरुल यांचा शंभू पायथ्यावर निघाला पळण्यासाठी. विंदोरची प्रेक्षणीय गाडी मैदानात चालली आणि शंभू सोबत दलाल आहे बघा. निवृत्ती जोशीचं नियोजन बघा. हेदवलीकर या मोहित सचिन मसने शेलू यांचं आगमन झाले. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. ट्वेंटी ट्वेंटी ग्रुप शेलू यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
चला जमलेल्या गाड्या जाऊ द्या.